आपण पाहतोय बी न्यूज, सोलापूरकरांचा मनामनातील.
महिला बाल कल्याण विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय अदितीताई तटकरे यांच्या आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसनिमित्त सोलापूर शहर जिल्हा सोशल मीडियाकडून सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांना महाआरती करून अदितीताईंना दीर्घायुष्य लाभू दे व त्यांच्या हातून महाराष्ट्राच्या जनतेची सेवा चांगल्या प्रकारे हो व त्यांनी जे महाराष्ट्रासाठी काम करत आहेत त्यांना चांगलं आरोग्य लाभो व त्यांच्या सगळ्या पुढच्या जीवनाला मी श चांगली त्यांना सिद्धेश्वर महाराज आशीर्वाद देवो. तसंच ही संकल्पना सोशल मीडियाचे अध्यक्ष सन्माननीय वैभव गं गंगणेने केले, त्यांचाही मी मनपूर्वक आभारी आहे व पुन्हाच एकदा मी आदिती तटकरेंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
आज आपल्या राज्याच्या कार्यतत्पर विकासरत्न महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्ध श्री ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही आज साकडं घातलेलं आहे. गेल्या आपण पाहतोच अल्पावधीतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्यांच्यामुळे आज सक्सेसफुल झाली, अनेक कुटुंबाला न्याय मिळाला, आज देखील मिळतोय. यापुढे देखील माननीय आमचे पक्षश्रेष्ठी अजितदादा पवार, खासदार सुनील तटकरे साहेब, आदितीताई यांच्यामार्फत विविध योजनांचा लाभ राज्यातील सर्व जनतेला होणार आहे. त्यामुळेच आज वाढदिवसाच्या निमित्त आणि दोन्ही योग साधून आज ग्रामदैवत श्री सिद्ध सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना आम्ही केलेली आहे की आमच्या ताईंना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांना अशाच पद्धतीनं कार्यकौशल्य त्यांचं वाढो आणि इथून पुढे देखील राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक निर्णय आणि लाभ प्रत्येक ना नागरिकांपर्यंत पोहोचो अशी प्रार्थना आज आम्ही केलेली आहे. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
आदितीताई यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सिद्धेश्वर मंदिर येथे महाआरतीचे पूजन ठेवलेले होते. तुम आदितीताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आदितीताईंचे उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.